भैया गायकवाडला जेव्हा कळलं Walmik karad जेलमध्ये काय करतोय, तेव्हा भैया गायकवाड यांचं डोकं सटकलं आणि त्याने काय केलं ते ऐकून तुम्ही म्हणाल, हा गडीराव खतरनाक आहे, कुणाला भीती नाही, भावात दम आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, बाकी भैया गायकवाडाची कुणाला ओळख करून द्यायची गरज नाही. आपला भाऊ मागच्या एका महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात गाजलाय. भाऊंचे व्हिडिओ जगात गेले. थोड्याच काळात भैयाचा दरारा महाराष्ट्रात तयार झालाय. सगळे मोठे मोठे नेते भैया गायकवाडला घाबरले. एवढंच नाही तर भैयाने त्याची महाराष्ट्रातील कार्यकारिणी सुद्धा जाहीर केली आहे. त्यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्षपद त्याने दिलंय. असे हे आपले उगवते नेतृत्व आणि महाराष्ट्राचे भावी डॉन भैया गायकवाड यांना जेव्हा कळलं Walmik karad जेलमध्ये काय करतोय, आणि थेट कलेक्टरला फोन लावला आणि काय म्हणाला बघा.
हॅलो कलेक्टर साहेब, मी भैया गायकवाड बोलतोय.
हो हो, थांबा, तुम्ही एक शब्द काढू नका, काय बोलू नका, काय बोलायचं ते मी बोलणार. अहो, ते 6 महिन्यापूर्वी त्या नालायक वाल्मिक कराडने आपला एका निष्पाप सरपंचाचा खून केला, ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्या खुनाच्या मास्टरमाइंडला तुम्ही जेलमध्ये राजासारखं वागवत आहात, त्याला काय पाहिजे ते देत आहात. अहो, 2 महिने झाले नाही तो शेंबडा Walmik karad जेलमध्ये आहे आणि तुम्ही तर त्याची गुलामी करायला लागला की. तर मला माझ्या सूत्रांनी अशी बातमी दिली की तुम्ही त्याला जेलमध्ये चांगलं मटण मासे चिकन पुरवत आहात, सोबत दारूच्या बाटल्या सुद्धा देत आहात. त्याचबरोबर मनोरंजनासाठी तुम्ही त्याला एक मोठी टीव्ही आणि टॅबलेट सुद्धा दिला आहे, ज्यामध्ये तो नेटफ्लिक्स आणि हॉटस्टारवर सिरीज बघत बसतो. हे आपल्याला आवडलं नाही बरं का, हे चांगलं नाही आणि आपलं डोकं खूप सटकलं आहे. ज्या निर्लज्ज माणसाने आत्तापर्यंत एवढे खून केले त्याला तुम्ही जेलमध्ये जर या सुविधा देत असाल तर सामान्य माणसाचा व्यवस्थेवरून विश्वास उडेल की. हा भैया गायकवाड आत्ताच सांगतोय, हे सगळं थांबलं पाहिजे. आत्ताच त्याच्या सर्व सुविधा बंद झाल्या पाहिजेत. जेलमधून टीव्ही, बेड आणि सगळ्या वस्तू बाहेर निघाल्या पाहिजेत. Walmik karad जमिनीवर झोपला पाहिजे. जेलमध्ये जेवण त्याने खाल्लं पाहिजे, नाहीतर बघा त्या जेलमध्ये येऊन एकेकाला एवल्यातला कांदा खाऊन मारील. तर मित्रांनो, आपल्या भैया गायकवाडने अशी धमकी थेट कलेक्टरला दिली आणि कलेक्टर सुद्धा घाबरला आणि वाल्मिक कराडला देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा बंद करण्याचे आश्वासन दिलं. बाकी मित्रांनो, यावर तुमचं काही मत असेल तर कॉमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहोत. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.